हॅलो, वाह काय कलर आलाय, काय छान दिसतोय कलर, काय वास येतोय मस्त झणझणीत. चला तर आज मी एक झणझणीत सावजी चिकन करी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी मी Sunita Parate, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो चिकन घेतलेले आहे व ते स्वच्छ धुवून असं त्यांना हळद, मीठ आणि थोडंसं तिखट, अद्रक लसूणची पेस्ट टाकून मी त्यांना मॅरिनेट करून ठेवणार आहे. बघा, लेग पीसला मी चांगले कट वगैरे असे करून घेतलेले आहे. आता यामध्ये जी चरबी येते आहे ती पण स्वच्छ धुवून अशी त्याला देखील आपण ह्याच पद्धतीने मॅरिनेट करून घेणार आहोत. आता हे सगळं काही 1 तासासाठी आपल्याला मॅरिनेशनसाठी मुरत ठेवायचं आहे. चरबी देखील आपल्याला त्याबरोबरच मॅरिनेशन करण्यासाठी 1 तासासाठी ठेवायची आहे. तोपर्यंत आता मी एका कढईमध्ये तेल घेणार आहे. ह्या सावजी चिकन करीसाठी आपल्याला तेल थोडंसं जास्तच लागतं. 2-3 चमचे तेल टाकून मी यामध्ये आधी एक छोटासा कांदा कट करून परतवून घेणार आहे. छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता इथे 1 तास झालेला आहे व जी चरबी आपल्याला आपण मुरत ठेवलेली आहे तिला आपण अशी छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. बघा, फ्राय झाली आहे व्यवस्थित. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं स्वादासाठी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अशी कोथिंबीर आपण तेलामध्ये टाकल्यानंतर भाजीला खूपच सुंदर चव येते, तुम्ही बघू शकता. आता आपण जे मुरत ठेवलेलं चिकन आहे ते सगळे पीसेस आपल्याला आता टाकून घ्यायचे आहे व छान असे परतवून घ्यायचे आहे. असे 2-3 मिनिटं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. बघा, 2-3 मिनिटांनंतर आपल्या चिकनने छान असं तेल सोडलेलं आहे. आता यानंतर यावर झाकण ठेवून द्यायचं आहे व त्यावर पाणी टाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटे आपल्याला असंच चिकन हे शिजवून घ्यायचं आहे. चिकन इकडे शिजत आहे तोपर्यंत आपल्याला काही खडे मसाले हे भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी धने, बडीशोप, 6 जिरं, कलमी मिरच्या, तीळ, थोडेसे तांदूळ असे भाजून घेतलेले आहे.
तुम्ही यामध्ये फुटाण्याची डाळ देखील भाजून घेऊ शकता. आता मी यामध्ये तीळ पण भाजून घेत आहे. हे खडे मसाले व्यवस्थित छान असं वास येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा असं छान हाताला असे गरम लागले पाहिजे इतपत भाजून घ्यायचं आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेत आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेत आहे व इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहे व ते छान असे परतून घ्यायचे आहे आपल्याला मसाल्यासाठी. यातच आपल्याला 1 इंच अद्रकाचे तुकडे करून परतायचे आहे. त्यानंतर 10-12 लसणाच्या कळ्या ह्या पण टाकून परतायच्या आहे. छान असं परतून घेतल्यानंतर त्यात थोडीशी कोथिंबीर देखील टाकून ही परतून घ्यायची आहे. यामध्ये मी एक कांदा, एक टमाटा आणि थोडंसं खोबरं हे गॅसवर भाजून घेतलेलं आहे. हे सगळे मसाले आपल्याला एकत्र मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहे. आता इथे एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेणार आहे. थोडं तेल जास्तच घ्यायचं आहे. आता यामध्ये वाटलेला सगळा मसाला आपल्याला ह्या तेलामध्ये छान एकदम मस्त परतवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. ही जी आपण कांद्याची पेस्ट आहे ही टाकणार आहे व आता ही खडे मसाल्यांची पेस्ट टाकणार आहे. बघा एकदम छान अशी मस्त परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी काही पावडरी मसाले टाकून घेणार आहे. चिमूटभर हिंग घालून घेतलेला आहे. चवीपुरता मीठ घातलेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा धणेपूड घालणार आहे व थोडंसं तिखट घालून येणार आहे. 2-3 चमचे तिखट घालून घेणार आहे. आता इथे मी छान मसाला फ्राय करून घेतल्यानंतर इथे एका कढईमध्ये मी तेल घालून घेणार आहे आणि त्या तेलामध्ये मी इथे बाजरीचं 2 चमचे पीठ हे भाजून घेणार आहे छान. ह्या बाजरीच्या पिठाने आपल्या करीला एकदम छान असा कलर पण येतो आणि घट्टपणा येतो. मुख्य म्हणजे घट्टपणा येतो एकदम छान आणि भाजीला चव पण एकदम छान लागते. यामध्ये मी हळद घालणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये धणेपूड टाकून घेणार आहे आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं तिखट घालून घेणार आहे. आधी पण आपण तिखट घातलेलं आहे. असं तेलामध्ये जर तिखट घातलं तर आपल्या करीला एकदम छान असा कलर पण येतो आणि तेल पण छान सुटतं. आता यामध्ये मी भाजून घेतलेला जो मसाला आहे तो घालून घेणार आहे व छान असा परतून घेणार आहे.
बघ किती सुंदर कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण जे चिकन शिजवून घेतलेलं होतं त्यामधलं थोडंसं जे पाणी आहे ते आधी टाकून घेणार आहे. असं चिकन शिजलेलं पाणी जर आपण मसाल्यात टाकलं तर चिकनला एकदम छान स्वाद येतो. आता पूर्ण चिकन यामध्ये मी टाकून घेणार आहे, छान वाफवून घेणार आहे. जर तुम्हाला हे चिकन थोडं ड्राय ठेवायचं असेल तरी ठेवू शकता, किंवा जर तुम्हाला यामध्ये करी करायची असेल जास्त प्रमाणात तर यामध्ये गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्याने आपल्या चिकनला तरी खूप छान येते. बघा आपली भाजी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की जरूर एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि नंतर त्यावर अशी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. झणझणीत आपलं सावजी चिकन करी एकदम तयार आहे. कशी वाटली नक्की कळवा आणि एकदा जरूर करून बघा. कमेंट करा. धन्यवाद.